सन्माननीय कपिल पाटील.
धन्यवाद सभापती महोदया. सभापती महोदया, माननीय मंत्री महोदयांनी जे लेखी उत्तर दिलंय त्यात पात्र शाळांची संख्या तुम्ही दिली दहा हजाराहून अधिक आहे, दहा हजार सहाशे त्रेचाळीस, आणि त्यातल्या अनुदानितची संख्या आठ हजार आठशे एकवीस आणि अपात्रांची संख्या आहे एक हजार आठशे बावीस. माझा प्रश्न असा आहे की ज्या शाळा पात्र आहेत असं असताना ही संख्या अनुदान देण्याची अवेलेबिलिटी, सब्जेक्ट टू अवेलेबिलिटी तुम्ही म्हणालात, मग ती ठराविक लोकांसाठी का आणि इतरांसाठी का नाही? एक एक मिनिट, हे डिस्क्रिमिनेशन तुम्ही का केलं, हा पहिला प्रश्न. नंबर दोन, हे जे अपात्र ठरवले जे पहिल्या टप्प्यावरती पात्र होते पण दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यावरती तुम्ही त्यांना अपात्र ठरवलेलं आहे, त्याचं कारण काय? आणि तिसरा प्रश्न, जे पहिल्या टप्प्यामध्ये पूर्णपणे निकष पूर्ण केले, पात्र ठरले म्हणून ज्यांचं अनुदान सुरू झालं त्यांना नंतर अनुदान न देण्यासाठी अपात्रतेचे दुसरे निकष तुम्ही लावतात दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यावरची, कारण गळती होत असते, तर ते करण्याचं कारण काय? हा भेदभाव करण्याचं कारण काय? आपण या सरसकट देणार का? हा चौथा
सभापती महोदया, मी सब्जेक्ट टू अवेलेबिलिटी सांगितलं, हे पुढच्या टप्प्यासाठी आहे. म्हणजे एक वर्षामध्ये टप्पा वाढवावा ह्याच्यामध्ये मी सुद्धा सहमत आहे. आपण म्हणता की जानेवारीमध्ये सहा महिने सुद्धा होणार नाही, म्हणजे अगदी ज्यांना पहिल्यांदा दिलं त्यांना सुद्धा सहा महिने होणार नाही. त्याच्यामुळे एका वेळेला सगळ्यांचा टप्पा वाढवला जाणार आहे. आणि आपण जे म्हणता की पूर्वी ज्यांना पात्र केलं, मला उत्तर देऊन द्या साहेब, नंतर आपण पुन्हा विचारू शकता. पूर्वी ज्यांना पात्र केलं आणि आता त्यांना अपात्र केलं अशा केसेस नाही आहेत. पूर्वी जे पात्र केलेले आहेत आणि काही लोक नजरचुकीने सुद्धा राहिलेले आहेत त्यांचे सुद्धा प्रस्ताव स्वीकारण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत, कारण त्यांना एकदा पात्र केल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये ते गेले पाहिजेत अशी सर्वसाधारणपणे माझी भावना आहे. परंतु जे लोक अपात्र होतील त्यांना मात्र सेल्फ फायनान्समध्ये टाकलं जाईल आणि ह्याच्या पुढे कधीही या कॅटेगरीमध्ये ते येणार नाही, हे मी स्पेसिफिकली सांगतो. आणि सब्जेक्ट टू अवेलेबिलिटी हे पुढच्या टप्प्यामध्ये आहे, कारण ह्या टप्प्याचे सगळ्या पैशाची प्रोव्हिजन झालेली आहे.
ठरवलं त्यांना पुढच्या टप्प्यामध्ये अपात्र का ठरवतात, त्याचं कारण काय? तो भेदभाव करण्याचं कारण काय? तुमचं पुढचं ठीक आहे, त्याबद्दल मी आक्षेप घेत नाहीये.
सभापती महोदया, अशी जर काही प्रकरणं असतील स्पेसिफिक तर त्यांनी हे अठराशे बावीस आजच्या तारखेला लिहिलेले आहेत. एकतीस डिसेंबर पर्यंत, जर एक मिनिट मला उत्तर देऊन द्या साहेब, एकतीस डिसेंबर पर्यंत अधिकचे लोक पात्र होऊ शकतील. तुम्ही ज्या दिवशी प्रश्न विचारला त्या दिवशी किती लोक एलिजिबल झाली त्याची ती आकडेवारी आहे. कदाचित झिरो सुद्धा होईल. अठराशे सगळ्या बावीस लोकांनी जर आपलं हे दिलं त्या शाळांनी पात्रतेचं, आम्ही त्यांना सुद्धा पात्र करू, कारण अजून आम्ही मुदत मुदत मला सभापती महोदया एवढंच सांगायचं आहे की मुदत संपून आता जवळजवळ चार महिने झाले तरी आम्ही सातत्याने मुदतवाढ करतोय, कारण आमचा दृष्टिकोन हा सहानुभूतीचा आहे म्हणून दर खेपेला आम्ही वाढवलं.
बोलताना बोलू नका ना, झालं.
परंतु हा टप्पा जर संपवला नाही तर जे लोक पुढच्या टप्प्याची वाट बघतायत त्यांच्यावर अन्याय होईल, म्हणून मी एकतीस डिसेंबर ही डेडलाईन घातलेली असे आहे. परंतु जर ह्या सभागृहाचं असं म्हणणं असेल तर आणि पंधरा दिवसांनी सुद्धा मुदतवाढ करायला आमची काय हरकत नाही, परंतु एकतीस डिसेंबर एवढ्यासाठी केलंय की पुढचा टप्पा हा वेळेवर देता यावा म्हणून ती एकतीस डिसेंबरची मुदत घातलेली आहे.
आम्हाला
लेखी उत्तर आणि आता माननीय मंत्री महोदय जे उत्तर देतात त्याच्यामध्ये विसंगती आहे सांगतोय. तुम्ही लेखी उत्तरात काय म्हटलं की एकूण पात्र शाळांची संख्या तुम्हीच दिलेली आहे, दहा हजाराहून अधिक आहे, दहा हजार दहा हजार सहाशे त्रेचाळीस तुम्ही बघा, आणि अनुदान दिलेल्याची संख्या आठ हजार आठशे एकवीस. याचा अर्थ उरलेल्या शाळांची जी संख्या आहे दोन हजारच्या आसपास, अठराशे एकोणीसशे अठराशे बावीस, मग ज्या पात्र ठरल्या अठराशे बावीस त्यांना तुम्ही अनुदान का नाकारता, तो भेदभाव का करता? तुम्ही तुम्ही लेखी दिले ना सर, तुम्ही लेखी म्हटले बघा, मी वाचून दाखवतो परत तुम्हाला. माननीय मंत्री एक मिनिट थांबा. शासन निर्णय सहा दोन तेवीस नुसार पात्र प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळा यांची संख्या, पात्र संख्या आहे दहा हजार सहाशे त्रेचाळीस आणि तुम्ही प्रत्यक्ष अनुदान दिलेल्याची संख्या दिली आहे त्यापैकी आठ हजार आठशे एकवीस, राहिल्या आठ हजार बावीस. मग ज्या पात्र ठरल्या त्यांना न देण्याचं कारण काय? अनुदान द्या तुम्हीच ठर, उत्तर लेखी वाचा तुम्ही.
त्यांनी तपासून घेईल सांगितलं ना, आता ते इथल्या इथे कसं सांगणार तुम्हाला?
नाही ते नाही माझ्याकडे ते नाही म्हणाले, नाही माझं म्हणणं हे उत्तर दुरुस्त केलं पाहिजे ना, उत्तर दुरुस्त केलं पाहिजे मान्य सभापती महोदय.
पात्र ठरल्यानंतर सुद्धा त्यांच्यापर्यंत अनुदान पोचायला काही वेळ लागतो, कारण ती शासनाची प्रोसिजर आहे. त्याप्रमाणे आम्ही अपात्र, मला पुन्हा एकदा स्पेसिफिक सांगायचं आहे, आजच्या तारखेला जे पूर्तता करू शकले नाहीत अशांची संख्या एक हजार आठशे बावीस आहे. ही संख्या कमी होऊ शकते त्यांनी जर पात्रतेसाठी आवश्यक ते कागद दिले तर. आणि त्याच्यामुळे अठराशे बावीस सभापती महोदया, या
काय कुठल्या पानावर दिलंय? कुठल्या पानावर आहे? कुठल्या? नाही नाही मी समोरच आहे माझ्या, मला सापडतंय, पण कुठला उल्लेख करतोय तो?
सभापती महोदया सभापती महोदया मला उत्तर पूर्ण, अहो मला पूर्ण करू द्या ना.
अठराशे बावीस
सभापती महोदया मला संरक्षण देण्याची गरज आहे, कारण तुम्ही उत्तर देताना मध्ये मध्ये बोलता, माझं उत्तर चुकीचं असेल मी दुरुस्त करेन.
हे बरोबर आहे बोलतोय केसर, तुम्ही तुम्ही असं बरोबर नाहीये.
अठराशे
त्यांचं पूर्ण झाल्यावर उभं राहा, तुम्ही सारखं उभं राहायला लागलात तर प्रत्येकाला तुमच्या अशा याची सवय नाहीये. नाही नाही पण त्यांचं पूर्ण ऐका तुम्ही,
ज्या ज्या
पण एकदा त्या विचाराचा खुलासा शांत बसायचं तीन चार मिनिटं.
तुम्ही
नाही माझ्याकडून हा निर्णय होणार नाही.
अठराशे अठराशे बावीस ही संख्या अघोषित शाळांची आहे.
हा
आम्ही देताना घोषित अघोषित दोघांना घेतलं. आता या कॅटेगरीमध्ये कोणीही शिल्लक नाही आहे आणि त्याच्यामुळे जर कोणी शिल्लक राहिलं किंवा तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तो पात्र होता तर मी त्याच्यावर असं उत्तर दिलेलं की तुम्ही अशी पर्टिक्युलर केस आणा, आम्ही त्याला हे करू.
खाली बसा, ते बसल्याशिवाय उभं राहायचं नाही.
ते खाली बसल्याशिवाय, केसरकर साहेबांचं उत्तर झाल्याशिवाय तुम्ही खा, खाली बसायचं, खाली बसायचं, खाली बसा. त्यांचं पूर्ण होऊन ते खाली बसले की मग उभं राहून विचारा.
सभापती सभापती महोदया
आणि सारखं तुम्हीच विचारायचं नाही, इतर दहा लोकांनी हात वर केले. हा,
सभापती महोदया मी स्पेसिफिक उत्तर दिलेलं आहे की आम्ही ज्या ज्या वेळेला मुदतवाढ केली ही सहानुभूतीपूर्ण धोरण असल्यामुळे केलेली आहे. त्यांना जर वाटलं की काही शाळा अशा आहेत की ज्यांना पूर्वीच्या काळामध्ये आपण मान्यता दिली आणि काही कारणामुळे त्यांची नावं आलेली नसेल तर ती सुद्धा मी घ्यायला सांगितलेली आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न हा प्रश्न हा जेवढ्या शाळा डिक्लेअर एवढ्या जेवढ्या शाळा डिक्लेअर केलेल्या आहेत त्यांनी आपल्या कागदपत्रांची पूर्तता करावी, त्याच्याशिवाय हा टप्पा पूर्ण होत नाही.
म्हणजे बसून बोलायचं असं नाही. थांबा
टप्पा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत पुढचा टप्पा देण्यामध्ये अडचण निर्माण होते आणि त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये हा टप्पा पूर्ण करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी माझी नम्र विनंती आहे.
आता, थांबा जरा. आता एक एक मिनिट, एक मिनिट थांबा. कपिल पाटील साहेब जरा खाली बसा एक मिनिट. आपण सगळ्यांनी पहा, शाळांची जी संख्या आहे निकषानुसार अपात्र ठरलेल्या संख्यांची शाळा, आपल्याला काय सांगितलं मंत्री महोदयांनी? तुमचं म्हणणं आहे ती चुकीची आहे. आजच्या तारखेला म्हणजे समजा आजच्या तारखेला जर का ती असेल ती बदलू शकते हेही त्यांनी सांगितलं. आता तुम्हाला बसून डिपार्टमेंट त्याच्याबद्दलच्या शाळांची संख्या काढणार का तुमच्या प्रत्येकाला विचारून संख्या काढणार आहे? तर त्यांनी असं सांग, तुम्ही माझ्याशी पण असंच करताय, मग मी पण आता काय करू? तुम्ही बोल बोलत असताना थांबतच नाही, थांबायचं तुम्हाला काय झालं आजार मला कळत नाही. हा, अहो थांबा काळे जरा, मला एक विषय संपवू दे. तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही शिक्षक आहात तर विद्यार्थ्यांपेक्षाही बेशिस्त करताय. शांत बसा जरा दोन मिनिटं. हे पहा, हे पहा सन्माननीय सर्व प्रतिनिधी महोदय, आता सतरा मिनिटं झालेली आहेत, त्याच्यावरती चाळीसला सुरू झालं. बाकीचे प्रश्न महत्वाचे आहेत त्यांना नाही एक मिनिट म्हणून तुम्ही थांबत नाही. तुमच्यासाठी मी गेल्या मीटिंग गेल्या आपल्या अधिवेशनात विनंती केली होती की बैठक घ्या, त्यांनी तशी बैठक घेतली तरी थांबत नाही. बरं, प्रत्येकाचं बरोबर आहे, मी तुमची अडचण समजू शकते की शिक्षक मतदार आहेत तुमचे, त्यांना पण कळलं पाहिजे किंवा तुम्ही पोट तिडकीने मांडताय, उत्तर व्यवस्थित आलं पाहिजे. परंतु मला वेळेची मर्यादा म्हणजे किती तास आपण एक प्रश्न चालवायचा याला लिमिट आहे. बरं, तुमचे सगळे प्रश्न कपिल पाटलांनी विचारून तरी त्यांचं समाधान झालेलं नाहीये. तर आता मला प्रश्न असा आहे की मी एक समजा प्रातिनिधिक कोणाला बोलायला दिलं तर सगळे दुःखी होणार, त्याच्या सगळेच जण दुःखी राहत थोडा वेळ. काय करत? अहो त्यांची पण उत्तरावरच हरकत होती, पाटील साहेबांची पण उत्तरावरतीच हरकत होती. मी परत नाही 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 मग हरकत आहे जर का, तर मग प्रश्न असा आहे की किती वेळ हा चालवायचा, मला सभागृहात निर्णय द्या प्रश्न. नाही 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 तुमचं बोलून झालं की संपलं असं नाही. मी सगळ्या सभागृहाला विचारते की पंधरा वीस सदस्यांच्या दृष्टीने थांबा, आत्मीयतेचा विषय हा. तुम्ही म्हणत असाल सगळेजण बहुमतानी की आम्ही हा एक तास चालवा, तर उरलेले चार प्रश्नांच्या लोकांवरती अन्याय होतोय.